रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका नाव गोष्ट की आता पंचवीस दिवस आपण इथे पंधरा दिवस आपण बोलू नव्हते पुढे छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान केलेला आहे बघा एक महत्वाचं आहे मी आधी देखील सांगितलं होतं की हे जे वक्तव्य करतायत ते कोणाची सुपारी घेऊन करत कोणाचे वाद निर्माण करायचा प्रयत्न करतात महाराष्ट्रात वाद वादाची थिणगी पाडण्याचा प्रयत्न करतात हे मी आधीही सांगितलं होतं आपल्याला आठवत असेल पोडेमवर पण सांगितलं होतं की कोणाचा इशारा होतो आणि कोण उठतो काय बोलायला ह्याच्याकडे मला वाटतं कारवाई झालीच पाहिजे याच्यावर आणि महत्वाची गोष्ट हीच आहे की छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये असं जे कोणी वक्तव्य करत असेल त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे मला वाटतं एक महत्वाचं आहे आता इतिहासात न जाता छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये कोणी असं वक्तव्य करत असेल तर मुख्यमंत्री काय कारवाई करतात त्याच्यानंतर लक्षही औरंगजेब बोललं जात आहे बोललं जात आहे राज्य कोणाचं आहे सत्ताधारी कोण आहेत अटक आहे कारवाई दुन झाली आहे म्हणजे हे सगळे जे प्रेम दाखवतात ते स्टेजवरनं बोलायला दाखवतात की आता कारवाई करतील ह्याच्यावर आता लक्ष आहे आम्ही मागच्या वेळी देखील सांगितलं होतं जे चुकतील त्याला त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि मागच्या वेळी पण हे मी पोडियमवर बोललो असताना हाच विषय समोर आला होता कायद्याची गरज नाहीये कायदा म्हणजे महाराष्ट्र तुम्हाला महाराजांचा अपमान करतो याच्यावर कायदा पाहिजे आता का ते सोलापूरकर बोलले त्यांच्यावर कारवाई होणार आहे ते कोरटकर की कोण बोलले त्यांच्यावर कारवाई होणार आहे मग अबू असमी असतील कोरडकर असतील सोलापूरकर असतील तिघांवर काय कारवाई झालीच पाहिजे त्यांना बेड्या ठोकल्याच गेल्या पाहिजे कुठेही पळून गेले असतील जे आता बघा काही काही ठराविक लोक विमानात तुम्हाला बँकॉकला ला जाताना पाच तासात सापडतात मग जे महाराजांचा अपमान करतात ते नाही सापडत तुम्हाला एक महत्वाचं जसं सा मी सांगितलं ना की छत्रपती संभाजी महाराजांचा कोणी अपमान करेल छत्रपती शिवरायांचा कोणी करेल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कोणी करेल जी प्रथा कोश्यारींनी इथे पाडलेली होती जे राज्यपाल होते आपल्या सगळ्या महापुरुषांचा अपमान करायचा ती प्रथा हे भाजप आणि भाजपची जे सुपारी घेतात ते चालूच पुढे आता अध्यक्ष असतील मुख्यमंत्री असतील त्यांनी कारवाई केलीच पाहिजे पिछले काही तो राज्यपाल कोश्यारी से लेके अभी अबू अगदी तक ये सारे लोक एक प्रथा यहाँ चलाते आए जो हमारे महापुरुष उनका अपमान करते आए फिर वो चाहे अबोजमी हो वो चाहे सोलापुर कर हो चाहे कोरट कर हो या फिर कोश्यारी साहब हो ये सरकार भाजपा की क्या करेगी और ये जो अभी आज उन्होंने ये बयान दिया है महाराष्ट्र में सरकार किसकी है भाजपा की है तो क्या भाजपा भाजपा का प्यार सिर्फ बयानों के लिए बयानबाजी के लिए है कि अभी उन पर कोई एक्शन होगी ये तीन लोगों पे सिर्फ आबू अजमी नहीं आबू अज़मी तो है ही लेकिन उस उतना ही गंदा स्टेटमेंट सोलापुर करने किया है कोरट करने किया है तीनों को सजा मिलनी चाहिए तीनों को अरेस्ट करना चाहिए और तीनों की परेड निकालनी चाहिए यही बात है अगर ये हमारी सरकार होती तो किसी की हिम्मत नहीं होती लेकिन भाजपा की सरकार है भाजपा ने जो प्रथा शुरू की थी कोशियारी साहब ने वही आज अबू अजमी उसी विचारधारा को लेकर आगे जा रहे हैं जिस तरह से गवर्नमेंट का भाषण था किस तरह से नहीं देखिये आज गवर्नर साहब का भाषण था Uh, एक शब्द अगर उसे किया जाए अगर ये भाषण कहीं रखना होगा किसी बुक स्टोर में तो फिक्शन के जो फिक्शन के जो शेल्फ होते हैं वहाँ रखना पड़ेगा क्योंकि फिक्शन के ही डिपार्टमेंट में इतनी अच्छी सुंदर भाषा में सब ठीक है सब अच्छा चल रहा है सब चंगा सी ऐसे लग रहा है तो। को क्या आपकी मुझे लगता है अगर आप देखें तो उद्धव साहब निर्णय अभी संभाजी महाराज के खिलाफ हो छत्रपति शिवाजी महाराज के खिलाफ हो महामानव डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के खिलाफ हो भाजपा क्या एक्शन लेगी सरकार तो उनके हाथों में तो क्या एक्शन लेगी इसमें हमारी सारी निगाह है त्यांच्या अंतर्गत विषयात जाणार नाही विधान परिषदेचे आता विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब आहेत आणि खालच्या हाऊसमध्ये देखील आम्ही चर्चा करून आणि उद्धव साहेब जे नाव ठरवतील त्याच्यावर पुढे काँग्रेस राष्ट्रवादी मला